नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. आज माझ्यासोबत नामांकित जॉकी आहेत, फायनल राहिले आहेत. जरा जाणून घेऊ कशा काय गाड्या पळल्या, कसं नियोजन होतं. पहिल्यांदा छोट्या घेतो. छोट्या नमस्कार.
नमस्कार.
कशी गाडी पळली आज लारा आणि राजाची गाडी?
गाड्याच गटाला पहिल्यांदा हरली, मग टाकडाकीत मार खाल्ला, परत गट काढला, सेमी काढला, आता गाडी फायनल राहिली.
हा. अं, काय वाटलं आज लारा आणि राजा गाडी आणताना कसं स्पीड होतं गाडीला?
गटाला गाडीने एकोणीस वीस मध्ये मार खाल्ला, पण तसं आम्ही काय हे झालं नाही, खचलो नाही. ते म्हणतात ना हार के बाद जीत होते. परत नवीन प्रयत्न केला आणि परत सक्सेस झालो,
सक्सेस झाला आणि फायनलला पात्र झाला.
पात्र झालो.
अं, छोट्या जरा तुम्हाला म्हणला पहिल्यांदा गटाला जसं मार खाल्ला, थोडं तुझा चेहरा असा उतरला झाला, मी बघितलं नाराज दिसत होता. काय झालं, मग कसं वाटलं तुला त्यावेळेस?
ती गाडी येऊन जोडी आतापर्यंत त्या गाडीने कधी मारच नाही खाल्ला.
बरोबर.
गटाला तर नाहीच नाही, पण सेमील बी नाही.
बरोबर.
गाडी एक दोन तीन नंबर तर गाडीने आतापर्यंत केल्यात. पाच सहा गाडी पडली, पण फायनलला राहिली गाडी.
बरोबर. अं, नक्कीच. अं, काय सांगशील राजाचं आणि लाराचं वैशिष्ट्य काय सांगशील तू?
काय दोन्ही बैल एकमेकाला चांगली पळतात आणि एवढं पडले तर गाडी छान पळायला पळते, पण आज जरा ही झालं, राहिली परत फायनलला.
स्पीड कमी मिळेल तुला पाहिजे असं स्पीड नव्हतं आज.
नव्हतं लागला जरा.
म्हणजे काय कारण तुला काय वाटलं, काय जाणवलं स्पीड मागे कमी लागण्याचं काय कारण सांगशील?
काय आता कारण सांगायचं, जरा बैल येमनाचा बैल जरा आजारीच वाटतोय.
बर.
काही बैल पुढलं रान घेतली बैलाने आज काय घेतलं नाही, जरा बैल आजारीच आहे.
थोडी तब्येत बरी नाही पाहिलं थोडक्यात. अं, छोट्या काय वाटतंय ग, आता मोठ्या नामांकित मैदानात नामांकित बैल आणतो तू, पाठीमाग सगळे नामांकित आणले तू, बकासूर असेल, म्हणजे बरीच बैल आणली तू. तुला आवडलेलं सगळ्या स्पीड मध्ये गाडी पळाली कुठली सांगशील तू? गा- बैल आणतो त्यातली गाडी
आपला करंजी पुलचा बाजी,
कोणाबरोबर पळाला?
अं, बेगड्यांचा मिल्का,
बर. कुठल्या मैदानात?
मावळ मुळशीत फुल स्पीड लागलेली.
फुल स्पीड लागलं तरी म्हणजे आतापर्यंत तुझ्या जेवढं आणतो त्या त्या इतिहासातली ती सगळ्यात गाडी स्पीड पळाली. कोणत्या मैदान होतं मुळशीच?
अं, गोठावड्याचं
माव बर. काय घडलं मग, कसं काय घडलं?
ती एक गाडी आणि अनिकेत केसोळकरांचा वादळ आणि करंजा पुलचा बाजी, बैलगाडीच्या कुकुमच्या अड्ड्यात लय स्पीड.
हा. म्हणजे दोन वेळा या गाड्या. हा. म्हणजे तू जसं आणतो तसं स्पीड मध्ये पळायला गाड्या त्या.
तेवढ्या गाड्या
बरं, तू आता तुम्ही जॉकी आहे, बारीक असेल, बबलू बाई असेल, परसो आहे, तो आहे, तुमच्या ज्या गाड्या पळवल्यानंतर काय अशी मीटिंग किंवा नियोजन असतं का? कसं आणली काय एकमेकात चर्चा होती का?
असते ना, असते. ते एका दिवशी आता मला गाडी आणायला नसली आणि पार्शलला दोन असतील तेव्हा त्यातली एक मला देतो, किंवा आता पर्शनच्या दोन राहिल्या किंवा बारीकच्या दोन राहिल्या, मला गाडी नाही राहिली ती फायनली गाडी आणणार येते, असं काय नसतं.
काय चर्चा होती तर?
आम्ही वाटून वाटून गाडी आणतो, असं काय नसतं.
म्हणजे एकमेकाला ऍडजस्टमेंट आपलं, म्हणजे असं काय नाही मीच आणणार बाबा.
काय नाही, आम्ही काय पैसे काय गाडी आणतच नाहीत ना.
बरं.
एक नाव चाललंय ते नावासाठी गाडी आणतो, चाललं बाय
बरोबर. चाललं पाहिजे आणि आपुलकी मैत्री टिकली पाहिजे.
शंभर टक्के. कारण एक प्रेम आहे.
आता बरोबर.
ज्यावेळेस अं, मी नवीन होतो, जे म्हणतात ना एक नंबर करेल त्याला महाराष्ट्र केसरी किताब मिळतो, त्याच प्रकारे काशीन बा आपल्या पटवाडीच्या अड्ड्यात त्या गाडीने एक नंबर केला होता.
हो. हो.
आणि अख्खी अख्खी गाडी गेल्या वर्षी कोळ्याच्या अड्ड्यात पळावी होती.
बरोबर.
तर ते बारीकने मला गाडी आणायला दिली, तिथे एक नंबर करून मी आपलं महाराष्ट्र केसरी झालोच. मग ते प्रेमाने दिली म्हणून तर हार झालो ना, असं काय नाही.
म्हणजे काय सगळ्या सगळ्या प्रेमापोटी सगळे एकमेकाला ऍडजस्ट करतात.
ऍडजस्ट ऍडजस्टमेंट करून देतो आम्ही, काय विषय नाही.
बरं, आता जसं अं, प्रत्येक मैदानावर आपण जातो छोट्या मोरे सरकार सुद्धा पुकारत असतात, अं, विकास सर असतील की ड्रायव्हरांना चांगले दिवस आलेत, हे सत्य आहे का? काय सांगशील?
नाही आहे की त्यातले त्यात आहेच ना, चांगले दिवस आले, पण जे पैसे कमावतो त्यांना तर शंभर टक्के आहेत.
नक्की.
पण आम्हाला तर वाटत नाही गाड्या आता हे जो आहे संघटनेचे ड्रायव्हर लोक आहेत, मला नाही वाटत की पैसे कमावा येतात,
प्रेमापोटी सगळे नाव पाहिजे फक्त आपल्याला, ओळख झाली की बस झालं, एवढ्याच समाधान.
प्रेमापोटी येतात. नाव पाहिलं नाव
आज अं, आता फायनल कशी गाडी पळेल लारा आणि राजा?
काय आता पळेल, सगळ्या गाड्या मोठ्याच राहिल्यात फायनलला.
बर. काय वाटतंय ग- ज- गुलालात गेल्यानंतर एक वेगळा आनंद असतो छोट्या, कसं वाटतंय आजचं नियोजन?
आनंद आनंद आनंद.
आजचं गाडी फायनल राहिली, एवढं तू मेहनत करून फायनलला गाडी पात्र झाली, समाधान आहे मोठे, गुलाल महत्वाचा आहे.
फायनल राहिली ह्यातच समाधान आहे. बोलायला लय महत्वाचं
आणि आता तू ह्याच्या अगोदर पण भरपूर गुलाल घेतलेत भरपूर ठिकाणी, तू असेल, परसू असेल, बारीक सगळे तुम्ही कोण एक नंबरला पण राहिलाय, कोण चार पाच नंबरवर पण गेलाय, पण तुम्ही हा पण सगळे गुलाला नसता, एक आगळ पण असतं.
बोलातले आहेत सगळे ड्रायव्हर बोलायला.
कसं वाटतंय का आनंद? घरी गेल्यावर काय चर्चा होती का घरच्यांच्या सोबत?
चर्चा होती ना, घरचे तर लावी बघतातच, ते एक मोठा आनंद असतो.
हो.
बुवा घरचे नाही का, घरच्याला वाटतं बा आपला पोरगा काय वाईट मार्गाला नाही, कुठे चांगल्या मार्गाला हाय.
बर. गावात चर्चा काय होती का?
शंभर टक्के.
तू आता कसं इथनं गेला संध्याकाळी दुसऱ्या दिवशी हा हा.
ते विचारतात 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 गावात, आ, काल कुठल्या अड्ड्यात होता, किती नंबर केला, कुठली गाडी पळवली, विचारतात गावात बी अभिमानाने.
बर. नक्की. आता छोट्या आता भरपूर बैल पळतात, आता बारीक नाज आणली, राजा आहे, रायफल आहे, बबलू चाचान फाजील होता, सुंदर होता, बलमा आणि अं, सरदार होता, तू आणला लारा आहे, बकासूर सर्जा आहे, कॉकटेल आहे, सगळे बैल टॉप मध्ये पळतात. एवढ्या सगळ्या बैलात ठाम बैल कुठला सांगशील तू?
असं काय ना, आता ठाम बैल म्हणायचं म्हणलं तर आता बकासूर अन सुंदर पळाला, तू उजवीन बाहेरनं पळाला, ते गाडी थोडी फॉल झाली.
हो.
सर्जन कॉकटेल पळाले, डावीने बाहेरनं पळाले.
हो.
बारीकचा रायफल आणि घरनिकी राजा उजवीन बाहेरनं पळून त्या गाडीने सेमी पास केला.
बरोबर.
अं, परशाने तीन नंबर असताना सेमी पास केला, मी तीन नंबर असताना सेमी पास केला, चाच्याने तीन नंबर असताना सेमी पास केला.
मग कुठून पळू शकतो.
असं काय नाही, पळणारा बैल कुठून बी पळतो, ज्याला पळायचंय तो कुठून बी पळतो, नशिबातलं कोण नेत नाही.
नक्कीच. अं, छोट नशिबातलं कोण नेत नाही. मित्रांनो, म्हणजे कसं असतंय, अनुभव असते, कमी वयातले नामांकित ड्रायव्हर आहेत. अं, आता छोट्या झाला, आता जरा बारीक केली तो. बारीक ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय आता अं, भरपूर नाव चर्चेत आणला रायफलला, आज राजाचं आणि रायफलचं कसं काय नियोजन लागलेलं?
हम्म. होय. काय नाही, ब- ब- बाबूचा फोन आला, आपली गाडी पळवू.
दत्तू. हा. बर.
चालतंय, दोन शब्दात आमचा पायरा झाला. तो मला पलटणला बैल पाहिजे, चालतंय येतो घेऊन.
हम्म.
गाडी पहिल्यांदाच गटाला लागली बाहेरनं, डाव्याकडनं गट काढला बाहेरनं, सीमे लागली उजव्याकडनं, सीमे काढला उजव्याकडनं.
बर. हा.
अं, काय सांगशील, स्वतः तू जॉकी आहे, पहिल्यापासून तू या क्षेत्रात आला, जसं मोरे सरकारने पुकारलं, कमी वयात हिंद केसरीचा किताब घेतलेला बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर, आणि तुमचा पहिला भांड पळायचं शिरसवडी, तेव्हापासून तुला नाद लागला.
हम्म. हम्म. होय.
आतापर्यंत जेवढ्या गाड्या आणल्या तू, रायफल सोबत कुठल्या गाडीला स्पीड जास्त लागलेलं?
हम्म. म्हणजे
आता रायफल तुमची शिरसवडीची पळती, रायफल सोबत बरेच पैरे झाले आता, रायफलने एक नंबर केले, पण सगळ्यात जास्त कुठल्या बैलावर स्पीड लागलेलं गाडीचं?
हा अंबरनाथच्या पहिलवान बरोबर,
कुठल्या मैदानावर?
शिराळच्या बत्तीस शिराळच्या मैदानात.
बत्तीस शिराळाच्या बाहेर नव्हती मला वाटते गाडी एक नंबर तासावर.
हो, एक नंबर तासाने एक नंबर केला होता.
अं, बारीक काय वाटतं रे मग मैदानात चर्चा, महाराष्ट्रभर ओळख, गावात गेले एक मान सन्मान, कसं वाटतं बैलगाडी क्षेत्र क्षेत्रात आले बसणं दिवस चांगले आले, मग तुझे दिवस बदलले का?
बरोबर आहे. बरोबर. लय म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आलो, ओळख निर्माण झाली आपली, नाव झालं, गावात आपल्याला मानपान मिळतो.
हा हा बरोबर
परत आपल्याला याच्यातनं म्हणजे आर्थिक आपली परिस्थिती सुधारली, परत चार पैसे देवाणघेवाण झाली आपल्याला या क्षेत्रातनं.
बरोबर. बरोबर,
आणि म्हणजे ह्या नादामुळं लय जीवनात म्हणजे काय पलट झाली आपल्या.
नक्कीच ओळख पण भरपूर झाल्या, मुंबई असेल पुणे महाराष्ट्रातली ओळख आहे.
हो नक्की, भरपूर भरपूर अख्ख्या महाराष्ट्र म्हणला पुरा पुरा पुरा.
असे बाहेर बारीक फोन येत होता का बाबा?
मला येतात की फौजी लोकांचे फोन येतात, कुठनं शिमेवनं, आसामवरनं, काश्मीर याच्यावरनं, तिकडून येतात फोन.
बर,
फौजी लोक लय ना देते फौजी लोक लय.
आपुलकी म्हणजे सगळ्यांना आपुलकी वाटते.
हो हो हो, सगळ्या सगळ्याला सगळ्याला सगळ्या सगळ्या.
तुला येत असतील परसूला छोट्या सगळ्यांना येतात, बबलू चाचाला येतात, म्हणजे सगळ्यांना आवडतं जॉकी आहेत.
हो हो
तुम्ही गोलालाच असता कायम, प्रत्येक मैदानावर दिसता, तुमचा ग्रुपच आहे सगळा आणि मिळून मिसळून राहता, त्याला मोठं महत्व आहे.
हो. म्हणजे आमचा परसू म्हणा, मी म्हणा, बबलू चाचा, विशाल ड्रायव्हर, अच्युत, ही सगळे ड्रायव्हर म्हणजे आम्ही गोळ्या मिळत असतोय.
हा
असं आम्हाला राग बी कुणाच्या येत नाही. परसून माझी गाडी मारली, नंतर बबलूने मारली, नाहीतर आम्ही एक केला त्यानं दोन केला, आम्हाला काहीच नाही वाटत. आम्ही प्रेमानं येतो, प्रेमानं चहा पितो, नाश्ता करतो, प्रेमानं गाडी आणतो, प्रेमानं घरी जातो आनंदात.
नक्कीच. अं, बारीक आता तू रायफल तुझ्या नियोजनातच आहे पहिल्यापासून, कसं नियोजन करतो तू?
होय.
हा बैलाबर हे मैदान, ह्या बैलाबर हे मैदान, कसं नियोजन असतं?
मला मी आधी काय करतो, मैदान कसं आहे, कुठला बैल घातला पाहिजे, गाडी कशी पळेल, तेव्हाच मी मोर्चाला होय म्हणून सांगतो.
पल्ला कसा काय? बर
तोपर्यंत होय म्हणत नाही. आणि बैल म्हणजे असा चांगल्या बैलात म्हणजे आपली गाडी पळेल अशीच बैलात पळवतो बैल.
बरोबर,
म्हणजे आपलं उठसूट कुठल्या बैला संग घालून नाही येत मी.
नियोजन व्यवस्थित लावायचं.
नियोजन नियोजन व्यवस्थित असते.
मग बदल काय आयुष्यात निर्माण झाला तुझ्या बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून?
भरपूर बदल, काय सांगायचं तुम्हाला, सगळाच बदल. म्हणजे कसं आपल्या रा राहणीमान्यात म्हणा मानपान मिळतो, मोठी लोकांची ओळख आहे होती.
हो बरोबर,
मग आपल्याला समजा एखादं कारण निघालं काय तर कारणात ते आपल्याला मदत होती. एखाद्याला आपण मोठा आपल्या प्रसंग आला काय म्हणजे घरगुती होतो काय होतो, तर आपण एखाद्या मोठ्या माणसाला शब्द टाकला की मदत होती.
मदत होती नक्की.
आणखी काय पाहिजे आपल्याला क्षेत्रातनं?
म्हणजे सगळ्या ह्या क्षेत्रामुळे सगळ्यांच्या ओळखी झाल्या, एकामेकाच्या वेळेला लोक ओळखतात.
हो, आणि त्या ओळखीचा फायदा म्हणजे आपल्या जीवनात चांगला झाला असा विषय.
बरोबर, महत्वाचं ते.
हो.
बरं, आता अजून दोघांची मुलाखत आहे, तुला पण शुभेच्छा आता रायफल आणि राजासाठी. तुम्ही पण गुलालात आहे आज, चौघ गुलालात आहे.
या
कोण एक नंबर करेल सांगू शकाल का?
नाही नाही, त्याचा विषयच येत नाही. आता मी म्हणू शकत नाही की मी एक नंबर करीन परसू करीन.
हा,
जोपर्यंत निकाल पास होत नाही तोपर्यंत कोणी सांगू शकत नाही मी केला म्हणून.
एक नंबर, बरोबर, नशीबच
हो, ती नाही नशिबातला खेळ आहे. ज्याची बैल चांगली पळतेली, ज्याला तास चांगले लागेल तो एक नंबर करणार.
ते नक्कीच. बघा मित्रांनो, एक वेगळं पण आता एवढे चौघ चार गाड्यांनी फायनल असणार आहेत, पण छोट्याने सांगितलं कोणी करू शकतो, कोण ठाम सांगू शकत नाही की हाच एक नंबर करणार, कारण त्यांना अनुभव आहे, त्यांनी सगळ्या गाड्या आणलेत, सगळे बैल बघितलेत. आता बबलू चाचा येतो. बबलू चाचा नाही काय थांब की, बबलू चाचा
जरा मी धरतो.
असू द्या, असू चाल. बबलू चाचा काय सांगशील आज फाजीलच्या आणि सुंदर होता, कशी गाडी पडली आज?
चांगली पाहिली आज गाडी, एक नंबर पाहिली.
हा, सेमीला कशी होती गट?
हम्म पाहिली गाडी.
सेमी कसा काढला?
गटाला आपल्या बऱ्यापैकी पाहिली ती. शेमीला आता एक नंबर पाहिली.
सेमीला फुल स्पीड लागलेलं, अंतर पण चांगलं होतं.
पाहिले हो, पाहिले पाहिले. अंतर पण दिलं हो.
काय म्हणजे दोघांचं स्पीड का काय वैशिष्ट्य सांगशील?
गाडी आपला हाणल ते बैल आपला वाढत होता, निघत होता. हाणल तेवढी वासरं आपली पाहिजे, आपली चांगली पाहिजे वासरं, काय विषय नाही.
बर, नक्कीच. काय वाटतं बबलू याचा एक अखंड महाराष्ट्रात नाव होतंय, गुलालात आहे, कसं वाटतंय?
काय आता आनंदच वाटणार की आता अखंड महाराष्ट्रात बरं आपले होतंय या म्हटल्यावर. हा.
माणसं अगदी ते मैदानात आले बाबा. बबलू बबलू चाचा किल्ले मच्छिंद्र गडकर, कसं वाटतंय?
काय चांगलंच वाटणार की आता असं म्हणल्यावर.
हा,
नाही नाही वाटतंय, चांगलं वाटतं.
एक वेगळं पण आज एक टॉपचं मैदान आहे.
हो आहेच की आपुलकी आपुलकी माणसाने आपल्या बरोबर आपल्या आल्यावर माणसं हात बीक मारते, आपुलकी आहे सगळ्या माणसं, आपुलकी आपले हाक मारते.
आपण घे बरोबर, आपण नाराज कुणाला करायचं नाही,
नाही नाही, आपण कधीच आपण नाराज नाही कोणाला आपण करत. आपली येईल तो आपला, कोण पण असू दे.
बरोबर. बबलू चाचा असं कसं झालंय का की बाबा काय नाही, अं, ही गाडी बाबा जवळचीच माणसं आहेत दोघं आणि एकाच गटात आहेत, तुला असं कधी पेच प्रसंग आला की बाबा नाही माझे आण माझे आण, असं कधी घडलंय का?
घडलं की असं, पण आपण आपलं माणसं पण आपली ऐकते ते. आपण म्हणले आपली हे बाबा ईशाला हाणून दे किंवा आपले आम्ही आपल्या इकडे तिकडे ऍडजस्ट करून आपलं हाणतो आम्ही, हाणतो ऍडजस्ट करून आम्ही.
ऍडजस्ट आपलं करायचं बाबा, मी नसलो तर छोट्या लहान होते किंवा बारीक लहान होते, ऍडजस्ट ऐकतात का मालक सुद्धा ऐकत असतील,
हो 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 करतो. मला काय ऐकते ते, ऐकते ऐकते हो, करते ते हो.
म्हणजे ऍडजस्ट करून द्यायचं आपलं,
मालकच जात नाही ते आमच्या मोर.
हो
मालक जातच नाही ते,
मालकांचं काय
नाही नाही हो.
बरोबर.
मग
मित्रांनो हे महत्वाचं असतं बघा, म्हणजे छोट्या असेल, बारीक ड्रायव्हर असेल, परसू असेल, बबलू त्याच्या कसं होतं मालकांनी आणि मालकांचं महत्वाचं मालकांनी पण ऐकलं पाहिजे, ऍडजस्टमेंटच्या वेळेस ऍडजस्ट केलं पाहिजे, आणि ऍडजस्ट करून सुद्धा गाडी गुलाला आणतात ते कधी
हो हे आम्ही एकत्रच आहे आम्ही. हा
फाटीतनं बाहेर फाटीतनं बाहेर आलं तर एकच.
हा, फाटीत बाहेर आलो की आम्ही, फाटीत गेलो की आम्ही दुश्मन.
फाटी गेलो की आमची दुश्मन, मालकांची किंवा बैलांची दुश्मन एवढी आमची दुश्मन.
हो हो
म्हणजे फाटीत आहे तोपर्यंत, बाहेर आहे तोपर्यंत दोस्त आहे.
हो हो
फाटीत गेलं की दुश्मन काय असेल ती मग ती बघ आपल्या बरोबर.
काय काय असं हाणायचे आपल्या आपल्या परत हाणाय. हो आपल्या हे नाही नाही
असं नाही की बाबा बाजूला परसा मी कमी आणतो असं कधी.
न उतार नाही.
मला एक गोष्ट सांगायचं, जोया फाउंडेशन आहे, त्या जोया फाउंडेशन मुळे आमची एकी
घरची जरी असली आमची गाडी
हा, या ग्रुपमुळे बरीच जण बैल मालक बैल सोडणारी.
आणि एकत्र आलो आम्ही. आणि बैल मालक म्हणा, सुट्टी मेकर म्हणा, ड्रायव्हर, आम्ही म्हणजे आमच्यात म्हणजे तुरळक वाद व्हायचं ते सगळं संपुष्टात आलं आणि आपुलकी आणि प्रेम वाढलं जोया ग्रुपमुळे.
प्रेम लय वाढलं
बरोबर.
हा
या खेळामुळे ना. माझी मी आता कमी वयात आलो, माझ्या आधीच ड्रायव्हर होती, पण मला असं वाटतं की या खेळात निस्वार्थी प्रेम मिळतं.
हा
म्हणजे कधी कोणच स्वार्थासाठी कोण बोलत नाही.
नाहीतर पहिले या नादात पहिला असं की त्या गाडीवर ड्रायव्हर आहे तर त्याच्या तोंडाकडे बघत नव्हती एकमेकांना, अशी
बर,
आता नाही, असं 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 काय ना आता असं काय
अवस्था होती.
आता सगळे मिळून मिसळून आहे.
सगळे मिळून वर्ष एकत्र असते, सगळीच एकत्र असते.
हा, आणि पहिले मालकांनी बी शंका बाबून आपला ड्रायव्हर त्याच्याबरोबर बोलतो म्हणजे आपला फुटलाय का का असं विश्वास पाहिजे.
म्हणजे एकमेकाबद्दल प्रेम आहे. आला आज चाचीची गाडी खाली गेली सोडा, तर आता बबलू चाचीची खाली गेली गाडी, परसू मी गाडी सोडा होतो आम्ही दोघं, कासरं बांधा चिकडे उचलाय, कमीपणा घेत नाही आम्ही.
मालकाचे गाड्याला शंका येत नाही मला. परसू पण आला होती होती होती
आणि आमच्या ग्रुपमुळे आता कोणच
नाही नाही
छोट्याची गाडी निघाली
कोणाला कमीपणा वाटत नाही किंवा
हा,
शिमीला,
मी गाडी हाणायला जरी बसलो तरी चिकडे उचलते, बारीक
हो
हो कोण म्हणजे असं
गाडी हाणायला बसला तर परसू गासरं बांधणार, मी आता चिकडे उचलणार, असं काय नाही, कमीपणा.
आनंद म्हणजे त्याच्या आनंदात आपला आनंद सामावून घ्यायचा, एवढंच एवढंच
एवढं डोक्यात आहे.
हो डोक्यात डोक्यात काय
कमी होईल बैलगाडी क्षेत्रात आम्ही.
नाहीतर या क्षेत्रात पहिलं कसं कोण कोणा तोंडाकडे बघत नव्हतं. असं व्हायचं की बाबा शेव त्याच्या गाडी बसलाय, मग बबले त्याच्या बशी गेलाय म्हणून बाबा बबले आणि त्याला मिळाला दिसतोय, मग शंका घ्यायची की बाई बबले नको दुसरा ड्रायव्हर बसव, असं
म्हणजे आताच नाही काय राहिलं, आता काय नाही,
काय नाही
असं व्हायचं.
असं सगळे एकत्र आहे.
आता तसलं काय नाही, दिवसभर एकत्र असलं
सगळं आता एकत्रच आहे.
आता आता गाड्या मालकांना बी कळले, गाड्या
गाडी लागली लागली की आपापल्या मार्गाने आपाप. हा, आणि
हो
मालकांना बी कळले, गाड्या फाटीत गेल्या दुश्मन राहते, फाटीच्या बाहेर
मालकांना बी कळलं बाबा यांचं. हा,
हो राहते राहते प्रेम
आले यांचं प्रेम आहे, ते प्रेम राहणार.
हा, मग ते दुस्तीच्या ठिकाणी दुस्ती, खेळाच्या ठिकाणी
बाहेर प्रेम आहे, आत दुश्मन आहे.
मालकाचा विश्वास आहे ना आपल्यावर की बाबा हे काय आपल्यावर हे
खेळ, स्पर्धा आहे तिथं स्पर्धा, असा विषय.
आणि महत्वाचं बबलू चाचा बारीक मालकाचा विश्वासघात नाही झाला पाहिजे.
तर तुम्हाला किंमत आहे.
नाही नाही झाला पाहिजे.
नाही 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 तसं
या
नाही नाही
आपण
खेळात विश्वास महत्वाचा असतो.
करायचा पण नाही आपण तसा काय बरोबर
हा
विश्वास आहे म्हणून तर ही क्षेत्र चाललंय,
अजिबात करायला नाही.
हा,
नक्की नक्की. हा
विश्वास नसता तर ही क्षेत्र चाललंय नसतं.
तुम्ही असा विश्वासघात
आणि
मित्रांनो थोडक्यात आता बारीकनं सांगितलं परसू छोट्यामध्ये विश्वास आहे तरी क्षेत्र आहे, सगळं चाललंय विश्वासात चाललंय. विश्वासघात नाही झाला पाहिजे. काय असेल ते समोर मालकाला सांगायचं, हो तर हो, नाही तर नाही.
मालकाची एक काही गाडी आपली मार खाल्ली की त्यानं ओळखून जायला पाहिजे की आपला बैल कमी पळाला का काय झालं. ड्रायव्हरला दोष देऊन काय उपयोग नसतोय.
नियोजन काय तुमचं कळलं
बैल पळाला की ड्रायव्हर बैल ताणतो आणि गाडी बसवतो, ही सत्य आहे.
बैलच पळणार तर ड्रायव्हर काय उत्तर पळणार,
ही बैलगाडीतलं महत्वाचं कटू सत्य आहे.
बरोबर,
बैल पळाला तर ड्रायव्हरचं नाव आहे आणि ब- बैल पळाला तर मालकाचं नाव आहे. आणि असं बाबा छोट्या होता गटात आणि बारीकने कमी आणली, ही ही म्हणजे एक ही नुसतं भ्रम आहे, चुकीचं आहे.
चुकीच आहे. बरोबर,
कोर्टला ड्रायव्हर कधी त्याला वाटत नाही की आपली स्वतःची गाडी पडावी म्हणून वाटतंय का?
उलट वाटत
नाही नाही कधीच नाही.
जेवढं तुम्ही एक नंबर मध्ये जाता तेवढं तुमचं नाव बी राहणार आहे, तुम्हाला चार पैसे मिळणार आहे.
तुमचं नाव होणार आहे. हा
बरोबर
असं काय नाही, तुम्ही हरले तुम्हाला कोणी विचारत बी नाही.
बरोबर आहे.
एवढं. आणि मला एक सांगायचंय,
तुम्ही गटाला जर मार खाल्ला, तुम्ही सिमेल मार खाल्ला, मालक इतरा येत नाही, तुला डिझेलला पैसे देऊ का,
हो
हा, हो, हे नाही, ही खरी परिस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे.
कुठलाच मालक येत नाही हो काय. आणि तुम्ही फायनलला राहिला, एक नंबर केला तरी मालक तुम्हाला दहा टक्क्याच्या ऐवजी पंधरा टक्के पैसे देत नाही.
नाही
उलट तुम्ही शेवटचा नंबर केला.
एवढं आमचं एक सांगणं आहे बरं का सगळ्या बैल मालकासनी, मग जरा टक्केवारी वाढली तर बरं होईल. म्हणजे दहा टक्क्यावर पंधरा वीस करावी, कारण की मी जेव्हा गाडी पळवत होतो दोन हजार सहा पासून गाडी पळवते तेव्हापासून दहा टक्क्यानं देते.
बरोबर, काय बरोबर आहे.
बर.
आणि बक्षीस पण आता
हा, आणि
हा बरोबर
मोठी आहे,
मोठी आहे ती, त्यामुळे जरा ड्रायव्हरच्याकडे बघावं आणि टक्केवारी जरा वाढ व्हावी अशी माझी विनंती आहे.
मालकांनी द्यावं म्हणा.
हा
युट्यूबच्या माध्यमातून अं, छोट्यानं सांगितलं क- किंवा बारीक बबलू बायानं की थोडी वाढ करा, कारण अं, बक्षीस पण मोठे असतात, ड्रायव्हर सुद्धा जीवाचं रान करून गाड्या आणतात. अं, आता परसूकडे येतो मी आणि सांगता करू, कारण परसूला परत आता फायनल आहेत. परसू नमस्कार.
नमस्कार.
काय आज बालमा आणि सरदार कशी गाडी पडली?
ती गाडी जवळजवळ मला वाटतं पाचवं सहावं मैदान असेल. ती गाडी काय पळती चांगली, ठाम पळाली.
बर, गटून पळती.
हो, गटून पळती.
काय तुला काय गा वेगळं वाटतंय का पळात काय दोघांच्या?
नाही काय ती काही म्हणजे सक्क भाऊ भाऊ कसं घरात नांदत्यात असाच प्रकार आहे तो.
बिनधास्त गाडी पळते.
हा, बिंदास, काय हालडोले काम नाही. कशी बी जरी लागली तरी म्हणजे त्या ह्याला सांगोल्याला मैदान झालं तिथनं तर भ्याच मोडलं नाही तर आधी जरा भ्या वाटायचं बाबा हा दोन्ही बैल आतली बाहेरनं पळायचं कोण असं व्हायचं.
हो, बाहेर हाणायची का नाही? बरोबर,
पण त्यामुळं जरी आता कडन आली तरी म्हणजे भ्या मोडलंच ना, बैल बाहेरनं पळायला लागला,
नक्कीच. आज गट आज गटाला सेमीला कशी पळली गाडी, फायनलला कशी पळेल?
चांगली पळाली. फायनल आता कडनच लागली, आता बघू.
अं, मित्रांनो बघा, म्हणजे आता चौघ पण आहे तुम्ही, मला वाटतं सहा का सात गाड्या आहेत फायनल आज.
सात
सात, अजून तीन गाड्या आहेत, अजून तीन जॉकी कोण कोण आहेत?
सात आहेत, सात.
एक चिवळा ड्रायव्हर
चिवळा ड्रायव्हर एका आहेत, सचिन मामा आहेत
हा हा,
आणि शरद ड्रायव्हर.
आणि शरद ड्रायव्हर आंधळे.
शरद आंधळीचा, म्हणजे सगळे सातीच्या साती टॉपर आहेत
हा, म्हणजे चांगले नावातले ड्रायव्हर सगळ्यात जुने चिवळा ड्रायव्हर आहेत, सचिन मामा ते अनुभवी ड्रायव्हर आहेत दोन.
आणि बैल पण टॉपर आहे ती.
हा, आणि बैल पण चांगले आहेत.
आता मला एकच सांगणे, आता कमिट करणाऱ्यांनी कमिट काय करणार की म्हणणार एक तर्फे ड्रायव्हर लोक म्हणतात की आम्ही निस्वार्थी पैशासाठी गाडी आणत नाही, आणि एकीकडनं म्हणणार की टक्केवारी वाढवा. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक असं कुठला ड्रायव्हर नाही की नेहमी एक नंबर करल.
फोन करतो म्हणा, मी फोन करतो म्हणा.
तो कधी गटाला घरी जातो, कधी सेमीला काय होतं,
हा
मार्ग बरोबर
किंवा कधी सेमीला मार खातो, कधी फायनलला शेवटचा नंबर होतो, ते चार पैसे कमी मिळतात. मग आम्ही म्हणत नाही, मी तर म्हणतो मी आम्ही पैशासाठी गाडी आणत नाही, पण कमेंट करणार म्हणणार बघा एकीकडे म्हणतात की पैशासाठी गाडी आणत नाही आणि एकीकडे म्हणतात टक्केवारी वाढवून द्या.
वाढवून द्या.
मग त्यांना बी सांगायचं एकच आहे की त्यांच्या काहीतरी गोष्टी असतात,
हा, असं
बरोबर, अडचणी असतात.
लांब लांब जावं लागतं. तुम्ही बारामती कराडला जायचं म्हणलं तरी आम्हाला हजार दोन हजार रुपये खर्च
काय जॉब आहे का आपल्याला?
बरोबर, दुसरं काम नाही काय, दुसरं
आहेच.
हा, काम आहे का आपलं?
आपलं काम नाही. बरोबर.
हा, मग कुठं जॉबला आहे का आपण?
सकाळचं सकाळचं लवकर सहाला उठून जावं लागतं का आता ऑनलाईन पावते होत्यात,
नाही, मग असं आहे
हो, आठला नऊला मैदान चालू होतं.
कधी गाडी निघेल.
मैदान होत.
तर सकाळचं घरातनं चहा पिऊन आलो तर दुसऱ्या दिवशी घरात चहा मिळतो का तर सकाळचं बाहेरच नाश्ता जेवण, संध्याकाळचं बाहेर नाश्ता जेवण, गाडीला खर्च आला यायला जायला, सोबत एखादा पोरगा असतो
ते पण दिवसा जेवलं तर जेवलं, नाही तर नाही. बरोबर,
एक दोन असत्यातच
सगळं खर्च.
त्याचा खर्च असतो.
असत्यातच संग.
फक्त पैसे कमायसाठी नाही, एक नाद बी टिकला पाहिजे आणि खर्च बी निघला पाहिजे.
नाही, हा, नाद बी टिकला पाहिजे, कर्ज बी निघाला.
बरोबर, म्हणजे नाद पण टिकवता आला पाहिजे आणि खर्चही निघाला पाहिजे आपला, हीच
हा,
आता या नादात प्रेम लय मिळलंय.
इच्छा. हो,
प्रेम आणि
आता मी बारामतीतला आहे, मला कोरेगावात एका दिवशी दुसऱ्या दिवशी फायनल झालं तर राहायचं म्हणलं तुम्ही परशांच्या घरी जातो, त्याच्या घरचे मला नाही का बारका पोरगा असला की सांभाळतात.
हक्कानं म्हणजे
मग ते
तसं पुण्यात गेला तुम्ही तर मी आंबेगाव आपला बावलेवांच्या गोट्यावर राहतो, ते बी बारका भाव असला की सांभाळतात.
हो
असं ते निस्वार्थी प्रेम मिळतं.
बरोबर
या नादात म्हणजे अशी माणसं जुडली. आम्ही लय थोड्या दिवसात ह्या नादात आलो, म्हणजे या दहा बारा वर्षात आम्ही ह्या नादात आहे.
बरोबर,
मी पण काय लय नाही जुना, म्हणजे जेव्हा मैदान नुकती बंद झाली तेव्हा मी ह्या नादात आलो. पण ह्या नादात थोड्या दिवसात एवढी माणसं कमावली की म्हणजे भयानच, की कुठं बी भागात आज जाऊ द्या आणखी बाबा काय प्रॉब्लेम झालाय तर नुसतं एक बैलवाल्याला फोन केला तर तिथं दहा मिनिटात हजर होतो.
एवढी
तुमच्या कुठल्या
हा, म्हणजे ओळख झाली,
ओळख झाली.
तुमचे कुठल्या चौकात गाडी अडवू द्या, तुमच्या कुठल्या टोल नाक्यावर गाडी अडवू द्या, किंवा तुमची गाडी बंद पडू द्या, तुमचे
प्रेम, हा काय पण होऊ द्या, म्हणजे आपल्याला महाराष्ट्रात कुठ काय पण काय पण
अडचण काय आली तरी
कुठंच येत नाही.
महाराष्ट्रात कुठे बी जाऊ द्या, दहा किलोमीटरला तिथं माणूस ओळखीचा झाला, एवढी आपली या नादात म्हणजे ओळख झाली.
का तर बैलवाला आहे
बैलगाडी
आणि बैल
हा दिवस
क्षेत्रात दिवस चांगले आले सगळे,
एक नंबर दिवस एक नंबर, सगळ्यापेक्षा एक नंबर,
लय चांगले दिवस आले. म्हणजे अशी हा की
कुठे अडचण येत नाही.
कुठंच नाही कुठंच नाही.
अशी माणसं जुडली की बाबा त्याला रातच्या एकला जरी फोन केला तरी तो माणूस तिथं दहा मिनिटात येतो.
क्या बात आहे, महत्वाचं प्रेम आहे, आपुलकी.
असं म्हणजे हा प्रेम एवढं आपण आपुलकीची माणसं जुडली.
आणि नवीन नवीन चेहरे ओळखीचे होतात.
हा सगळे
शंभर टक्के आले.
आता सगळ्याचे फॅन असतात, परसूचं फॅन वेगळं, छोट्याच वेगळं, बबलू बायच वेगळं, बारकेच वेगळं, म्हणजे
हा नाही. आणि महत्वाचं नेट नेटमुळे लय हे झालं. आता काय काय फौजी सोशल मीडियामुळे फौजी तिकडे ड्युटी असली तरी ऑनलाईन बक्षीस आम्हाला
सोशल मीडियामुळे जरा
ऑनलाईन बघ बरोबर.
पुकारतात डायरेक्ट.
परसूला बाबा पाचशे, छोट्याला पाचशे, का
हा म्हणजे सगळ्याला हा ऑनलाईन
त्यांना
आपुलकी नाही
त्यांना आपुलकी.
आपल्यापेक्षा जास्त त्यांना आनंद आहे.
हा
आनंद आणि आपुलकी आहे,
आपल्यापेक्षा आपुलकी आहे.
हा जरी आपण नावासाठी नाही पण हा नाद म्हणून की बाबा प्रेम
पैशासाठी नावासाठी नाही, फक्त एक नाद आहे.
तुम्ही बघा की आता एक आता तुम्ही तुम्ही एक नंबर इथं जर केला
आपल्या बक्षीस म्हणून की बाबा चांगली गाडी आणली. हा
हो.
तर गेले तुम्ही काही नेऊ शकत नाही यातलं. उलट तुमच्या खिशातलं पाच हजार रुपये जाणार आहेत.
हा
बरोबर
गाडा मालकाचा बी तो घरी पैसे रुपये बी नेत नाही.
बरोबर. नाही नक्की
तेव्हा तुमचा ज्यावेळेस बैल इकल त्यातच चार पैसे मिळतील तेव्हाच त्याला प्रॉफिट आहे. असं एक नंबर करून आणि रोज फायनल राहून त्यांना पैसे मिळत
हा
नाही नक्की
नाही. तर त्यांना खर्च आहे, चार पोर आहेत, पोर आहेत तर बैल आहेत, आणि पोर आहेत तो बैल आहेत, आणि बैल आहेत तो फायनल आहे, नाही तर काय नाही
बैलाचा खर्च आला सगळं. हो नक्कीच.
म्हणजे याला साजच पाहिजे थोडक्यात
शरद.
चालेल.
मोऱ्यांच्या भाषेत ह्या नादात साज पाहिजे.
हो तर सगळं साध्य आहे,
साजाशिवाय हा सगळं साध्य आहे.
आणि निस्वार्थी पाहिजे,
बैल पळली पाहिजेत, ड्रायव्हर झाला पाहिजे, सोडणार बी तेवढा तसा पाहिजे, असं आहे. म्हणजे हा सगळं
निस्वार्थ सगळं पाहिजे,
निस्वार्थी पाहिजे.
निस्वार्थी. स्वार्थ बघितला तर मग काही नाही आणि ह्यात तेवढा आहे.
स्वार्थी काय नाही पाहिजे, संपलं मग. नक्कीच. अं, मित्रांनो आता फायनलला गाड्या आणायला जायचे, तर अं, छोट्या तुला परसू आता बारीक आणि चाचा गेली, तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी.
हा
धन्यवाद.
आणि असंच तुम्ही कायम गुलालात राहावा, तुमचं नाव लौकिक महाराष्ट्रभर व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो.
तुमचं आशीर्वाद आणि तुमचं आणि फॅन फॉलोअरचं असंच प्रेम आमचं राहू द्या, आमचं असंच गुलात राहणार शंभर.
आशीर्वाद आमच्यावर राहिला ना आम्ही असंच राहणार मुलाला तुमच्या आशीर्वादानं.
नक्कीच अं, नक्कीच. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग मध्ये.
चांग.